अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, हांव विदीक्षा गांवकर, Mapusa Reporter विशेष कार्यक्रमात तुमचे सगळ्यांचे स्वागत करता. आतां उबे आसा शिवोले हांगासरल्या श्री स्वामी समर्थ मठान आनी आयज ह्या मठान हांगा प्रकट दिन साजरो करता. तुमकां खबर आसा, समर्थन संघटना आसा ही पेंडेमीक काळान खूब जाणांक तेंच्यांनी हेल्प केल्लो आसा आनी आयज ह्या संघटनेचो हांगा रितसर उद्घाटन सुवाळो हांगा सेलिब्रेट करता. आनी आयज ह्या संघटनेन हांगा जे कलाकार आसा, जे आमचे आर्टिस्ट म्हणा, फुटबॉल प्लेयर्स म्हणा, तांचो हांगा सत्कार सुवाळो ह्या संघटनेन हांगा आयोजन आयोजीत केल्लो आसा. त्याच प्रमाणे जे एस एस सी एग्जामीन फर्स्ट, सेकंड, थर्ड आयिल्ले आसा तांचोय सत्कार सुवाळो हांगा पार पडिल्लो आसा. चला तर आमी स्वामी समर्थांक चरण स्पर्श म्हणजे चरण स्पर्श करूया आनी आयच्या आमच्या ह्या जे आमचो कार्यक्रम सुवाळो हांगा साजरो जातलो ताका भेट दिवया.
बायलां पळून गेली, दो बायलां म्हणटात दादल्यांनी दगो दिलो. पण एक पत्र तेन्ना एक प्रकर्शान म्हाका एक वेगळी अशी गोश्ट दिसली, गजाल दिसली ती ही की कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें. कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें. तर ह्या गजालीचेर आदारून ही चार उतरां जी म्हाका सुचली ती कागदार बरोवन काडल्या, तुमच्या मुखार सादर करता. जाती कातींच्यो बडायो मारणारे, धर्माच्या नांवान ढोल बडयणारे, हांव भाटकार तूं मुंडकार अशें मोठेपणाच्या तेंगशेर बशिल्ले कोविडच्या काळान मजुराच्या ताटांतली पेज भुरकयतना हांवें पळयलें. म्हणून म्हणटा इश्टानो, मनश कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें. कोविडान सगळें म्हारग जाला, ताळयो म्हारग जावंक ना अजून, लक्षान दवरा. देवळां इगर्जांकूय थाली पडिल्ली, देवळां इगर्जाकूय थाली पडिल्ली. खिणभर दिसलें देवानूय आमकां वाऱ्यार सोडलें. खिणभर दिसलें देवानूय आमकां वाऱ्यार सोडलें. ना मिसां ना किर्तनां ना आरत्यो, ना मिसां ना किर्तनां ना आरत्यो. मात घराघरांनी घराघरांनी दिम्यार आयिल्ल्या भावा भावांक हांवें पळयलें. इश्टानो, कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें. इश्टानो, कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें. एरवी बायल मनशा कडेन पळयतना तांची पयस सावन जोकां काडटना दादल्यांच्यो वखवखलेल्यो नजरो आतां खाली गेल्ल्यो. एरवी बायल मनशा कडेन पळयतना तांची पयस सावन जोकां काडटना दादल्यांच्यो वखवखलेल्यो नजरो आतां खाली गेल्ल्यो. तेच भशेन घरच्या दादल्या कडल्यान सलमान खाना खानाची कीक अनुभव अनुभवाची वृत्ती बायलांनी सोडून दिल्ली. तेच भशेन घरच्या दादल्या कडल्यान सलमान खानाची कीक पळोवपाची वृत्ती बायलांनी आतां सोडून दिल्ली. जशी आसात तशी एकामेकाक स्विकारतना हांवें तांकां पळयलें. इश्टानो, कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें. इश्टानो, कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें.
सुरक्षेची हमी दीत पुलीस बाबडे रस्त्यार उबे, सुरक्षेची हमी दीत पुलीस बाबडे रस्त्यार उबे. आतां चिरी बिरी काय ना, देवा जीव आसल्यारूच पुरे. आतां चिरी बिरी काय ना, देवा जीव आसल्यारूच पुरे. दोतोर नर्शी घेवन सिरगां, दोतोर नर्शी घेवन सिरगां, पोस्टमार्टमा खातीर चाकू सुरे. भाट भेस पयसो लत्तो, भाट भेस पयसो लत्तो, रक्ताची नाती आसतनाय सरणाचेर एकट्यानूच जळटना प्रेतां हांवें पळयली, सरणाचेर एकट्यानूच जळटना प्रेतां हांवें पळयली. इश्टानो, कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें, कोविडान मनशाक मनीसपण शिकयलें. Thank you very much.
Swami Samarth. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गोव्यात मी अनेक वेळा येत होतो, पण मला समर्थाबद्दल तर प्रेम होतंच. काही वर्षापूर्वी मी समर्थाच्या दर्शनासाठी गेलो आणि तिथं मला एका भक्ताने एक छोटासा फोटो दिला. त्या फोटोचा अजूनही मी तसाच दर्शन घेतो. योगायोग असा का साईबाबांची पालखी स्वामी समर्थाच्या मंदिरातून काढायची अशा माझ्या भक्त मंडळाने सांगितलं. त्याप्रमाणे मी म्हण दर्शनासाठी आलो. बा आज योगायोग असा, दोन वर्षापूर्वी माझा वाढदिवस आणि समर्थ स्वामी समर्थाचा प्रकट दिवस, आणि आजही तोच योगायोग, स्वामीचा प्रकट दिन आणि माझा वाढदिवस. गोवेकरांनी आत्तापर्यंत हा माझा पाचवा वाढदिवस गोव्यामध्ये मी साजरा करतोय. पण स्वामी समर्थाबद्दल मला जे प्रेम निर्माण झालं आणि साईबाबा आणि स्वामी समर्थ यांचे कसे नजीकचे संबंध आहे. मागील आमच्या साईबाबा संस्थानचे अधिकृत मासिक आहे साई लीला, त्यात स्वामी समर्थाचा फोटो कसा आला पाहिजे याचा मी आमच्या संपादकाला सांगितला. त्याप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी दत्ताच्या आशीर्वादाखाली साईबाबा आणि बाजूला बसलेले स्वामी समर्थ आणि गजानन महाराज याचा फोटो मी साई लीला मासिकामध्ये देण्यात आला.
हे शिर्डीचे देवस्थानचे पदाधिकारी आज इथे एकत्र होत आहेत. खरंच स्वामी समर्थ आणि साईबाबा एकच आहेच हे इथं दिसून येत आहे. दत्तावतार आणि सगळं अवतार हे दत्ताचेच आहे आणि ते एकच आहे.
संदीप कामुलकर इथं आता आलेले आहेत. विनंती करीत आहे की पवन नावेलकर पवन नावेलकर.
का संघटनेचं उद्घाटन होत आहे. त्याचप्रमाणे बारा वर्षाचा तप आजचा दिवस आणि आजच्या दिवशीच आजच्या दिवशीच स्वामी समर्थांची स्थापना या ठिकाणी झाली होती. त्याचे अध्यक्ष माझे मित्र निलेश, ज्यांचे विचार तुम्ही आता आज ऐकलेले आहेत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रेडकर आणि इतर संघ सर्व संघटनेचे पदाधिकारी, इथे जमलेले पत्रकार. एका पत्रकाराची कविता तुम्ही सुंदर ऐकली. आणखी एक पत्रकार आत आत्ताच इथे आले ते कामुलकर, त्यांचे गायन मी परवाच आमच्या सभागृहामध्ये पाहिलं. मला माहिती नव्हतं असे पत्रकार असतात, त्यांच्या अंगामध्ये खूप खूपशा विद्या असतात. तर तशी एक विद्या मी त्यांची पाहिली, मला शॉक झाला की हेच ते पत्रकार आहेत की काय. माझ्या मी म्हणजे मी I am बीचा चेअरमॅन आहे. आमच्या हॉलमध्ये त्या दिवशी कार्यक्रम होता रंगभूमी दिन, त्या दिवशी त्यांनी आपली एक कला सादर केली होती. ते पत्रकार आणि तुम्ही विद्यार्थी, खास करून मी आज इथे येण्याचा मुद्दा म्हणून कारण म्हणजे काल मला माझे मित्र निलेश यांनी सांगितलं की तुम्ही तुमची गरज आहे, उद्या उपस्थित राहा. मी उपस्थित राहण्यासाठी आलो होतो खरा, आणि एवढ्यासाठी आलो मी की विद्यार्थी येणार आहेत आणि मी काही गोष्टी त्यांच्याकडे तुमच्याबद्दल बोललो आणि ते मी बोलणार आहे. तर सुरुवातीला मला सांगायचं आहे की ह्या दोघांचे विचार ऐकून, ह्याचे आणि दुसरे माझे वर्गमित्र आहेत त्यांचे दोघांचे विचार ऐकून मला पण माझी आठवण आली अगोदरची. आणि त्या संदर्भात मला एकच गोष्ट सांगायची आहे. अध्यात्म म्हणजे काय, खरं म्हणजे अध्यात्म म्हणजे काय की आपण कोण हा प्रत्येकाने ओळखावा. आणि जो जो कोणी ओळखतो की आपण कोण तो म्हणजेच अध्यात्म. आणि हे कळलं ज्याला ते सर्व काही तुमच्या गोष्टी सुरळीत होत असतात आणि ह्या विधिलिखित असतात. आणि योग एक चांगला योग आल्याशिवाय त्या घटना घडत नसतात.
भाषण करने वाला नहीं है. भाषण करने का मतलब नहीं, हम फौजी तो गोली मारने के बारे में ज़्यादा मालूम है. कभी भी लेखन करने का भी हमारा चांस था, लेकिन कुछ लोग हमको लेखन पसंद करता नहीं. पेपर वाला लोग, पेपर में कोई उल्टा सुल्टा क्या भी बोलता है उसका मत डालो, ऐसे ऐसे करता है करके वो नहीं आता है. ठीक है, मराठी हमारा भाषा है, लेकिन मराठी हम लिखता है, लेकिन बातचीत जो फौज में गया तो हमको हिंदी पकड़ना ही पड़ा है. वो भी कहाँ है, M E G Madras, Kerala, Karnataka, Andhra का लोगों के साथ सत्रह साल नौकरी किया है. बड़ा बड़ा प्रमोशन भी मिल रहा था, हम लिया नहीं है. क्यों? घर में आना है, घर में घर में जितना, गांव में और हमारा गोवा में जितना भी देवस्थान है, वो देवस्थान का तरफ से हमको बहुत सावधान कर दिया है. और जैसे गया वैसे मैं घर आ गया. सत्रह साल फौज में गया, गोवा शिपयार्ड में बाईस साल नौकरी किया है. तो सबके याद करता है. अभी हमारा देवस्थान किधर है? रेडी में गणपति, माऊली. माऊली प्रथम है. माऊली का मतलब सब शारदा है या सरस्वती है, माऊली मतलब माता जी है. तो सभी का मतलब से तो माऊली का तरफ से हम तो फिर भी हम माऊली के पास, हमारा अभी सिक्सटी नाइन उम्र हो गया, तो सिक्सटी नाइन भी नहीं हो सका है माऊली के पास जो गया है कम से कम. लेकिन मन से हमारा वो रहता है पूजा के बारे में, धर्म के बारे में जो करना है वो करना है बस. और भी जो कुछ करना है, अभी देखो कल पाकिस्तान में गलत होके कश्मीर में चार जवान को शहीद कर दिया, उसमें एक कैप्टन भी है. ये दुखी की बात है, चालू रहता है. अच्छा दिन आने वाला है, कहाँ गया वो अच्छा दिन?
वांगणकर यांच्यानी eighty four percent eighty four percent. विद्यालय कीर्ती विद्यालय. आता कीर्ती विद्यालय, कीर्ती विद्यालय कुमारी पल्लवी दिलीप मांजरेकर. कीर्ती विद्यालयानंतर सेकंड आसा नेहा संदीप पोमुर्फेकर. सेकंड जावन आसा कुमारी नेहा. सेकंड नेहा सं आपले तिसरे ललिता चौधरी गोपीचारी एटी टू पर्सेंट. पर्सेंटेज आसा eighty two percent Narayan Ganesh Sutar. School जावन आसा सेंट फ्रांसीस झेवियर करचे गौरव करचो.
तिसरें जावन आसा Saloni Santosh Matordekar, eighty four percent. आता शांता विद्यालय Akash. Sewell Julian Fernandes, Sewell Julian Fernandes. Adarsh Shrikant Shirodkar, Adarsh Shrikant Shirodkar. मगता सुनीता परब या मठाचे महिला अध्यक्ष यांच्या विनंती करता, जागे असून कोण उठू नका. आतांच थोड्या वेळान लॉटरी ड्रॉ जातलो. प्रत्येक जाण लॉटरी काडलेली आसतली आनी लॉटरी ड्रॉ आतां रोखडोच जातलो. तत्पूर्वी ताका लागून.
शिवोले स्वामी समर्थ मठाचो संस्थापक व अध्यक्ष. आज णव नोव्हेंबर हांगा शिवोले स्वामी समर्थ मठाचो प्रगट दिन. शिवोले स्वामी समर्थ प्रगट जाल्लो हो दीस आज बारा वर्सां पूर्ण जाता आनी बारा वर्सान हांगा जायते उपक्रम आनी जायती सुदारणा जाल्ली आसा. आनी आज हो खास कार्यक्रम जी समर्थन संघटना ही गोल गरिबांक लागून आमी ही संघटना केल्ली आसा आनी हे संघटनेचे आज रितसर उद्घाटन जाल्लें आसा मान्यवराच्या हस्ते. आनी ही संघटना आमी गोल गरिबांक लागून ही दवरलेली आसा. आमच्या संघटनेचे जायते उपक्रम केले आमी, आतां आमी तुमकां दाखयल्ले आसा आनी हेच्या फुडें आमी करतले. आनी जे सदस्य आसा हे सदस्यांनी भरपूर हांगा भरपूर मेहनत घेतली आसा हे संघटनेक लागून. आनी णव नोव्हेंबर हो हांगा एक जालो जाले बारा वर्सां जाली ह्या णव नोव्हेंबराक हांगा जेन्ना एक ल्हानसो फोटो लायिल्लो स्वामींचो, आज भरगच्च अशी मुर्ती आसा. आनी सबंद गोंयचेच न्हू महाराष्ट्र कर्नाटकांतले लोक सुद्दां हांगा स्वामी समर्थ मठाक हांगा दर्शनाक येता आनी सबंद गोंयच्या लोकांक एक आवड जाल्ली आसा ह्या मठाची. आनी खास ह्या मठाचें वैशिश्ट अशें आसा की दनपारां ज्यो आरती जाता आनी रातच्यो आरती जाता पळय स्वामी समर्थ आरती मंडळाच्यो, ह्यो आरती आयकपाक लागून भरपूर लोक भरपूर भक्त काणकोणसून पेडण्या पर्यंत हांगा भरपूर भक्त आसता. आनी हांगा प्रसाद जो महाप्रसाद आसता ह्या प्रसाद हांगा जवळ जवळ आठ ते धा वर्सां जाली सातत्यान बिरेस्तारचो डेली बिरेस्तारच्या बिरेस्तार हांगा महाप्रसाद आसता आनी भरपूर भक्त आसता. जवळ जवळ तीन ते चार हजार भक्त दिसाक महाप्रसादाचो लाभ घेता. हांव खरेंच स्वामी समर्थ भक्त मंडळा तर्फे सगळ्या भक्तांचे, सगळ्या पत्रकारांचे, सगळ्या मान्यवरांचे हांव मना पासून काळजानसून देव बरें करूं म्हणटा.
बाब शिवदास सावंताचो पूत बाबालेश.
मातशें हांगा पळया, मातशें हांगा पळया, मातशें फुडें पळय, मातशें फुडें पळय, मातशें फुडें पळय.
आमचे जे एवॉर्डीज आहात.
मातशें फुडें पळया.
He played for New Delhi, Bangalore, Madhya Pradesh, Bihar and Pune.
एक मिनिट, एक मिनिट हा सर, मातशें मास्क सकयल.